जिलबी नावाचा मराठी मूव्ही जो आहे येत्या सतरा जानेवारीला रिलीज होणार आहे. त्याचाच ट्रेलर जे आहे ते रिलीज झालेला आहे. तर कसा आहे ट्रेलर तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. जसं की चित्रपटाचं नाव आहे बघा जिलबी, तसंच चित्रपटाची स्टोरी देखील आहे. मी असंच म्हणाल गोल गोल राऊंड घुमत आहे बघा स्टोरी. एक मर्डर झालेला आहे आणि तो नेमका मर्डर केला कोणी त्याचं संपूर्ण इन्व्हेस्टिगेशन एक ऑफिसर करणार आहेत आणि ते ऑफिसरची भूमिका जी आहे Swapnil Joshi यांनी साकारलेली आहे. खूप दिवसानंतर एका पोलिसाच्या भूमिकेमध्ये मी असं म्हणेल की आपण Swapnil Joshi यांना बघितलेलं आहे. खूप दिवसानंतर म्हणायची गरज नाही, मला ते आठवत नाही यापूर्वी त्यांनी पोलिसांची भूमिका साकारलेली आहे की नाही. तुम्हाला जर माहिती असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा की त्यांनी पोलिसांची भूमिका एखाद्या चित्रपटामध्ये साकारलेली आहे का नाही. परंतु एक काहीतरी वेगळीच स्टोरी लाईन स्टोरी लाईन आहे मी असं म्हणेल, जे की पूर्ण ट्रेलर बघूनही समजत नाही की नेमका मर्डर केला कोणी, नेमकं काय घडलं व काय नाही. आणि मोठा बिझनेसमॅन जे आहे त्याची भूमिका मला तरी वाटतं त्याच्याशी कनेक्टेड एक भूमिका जी आहे Prasad Oak यांनी साकारलेली आहे. Shivani सुर्वे देखील यांचा एक प्रॉमिनंट रोल चित्रपटामध्ये दिसत आहे. ओव्हरऑल एक मर्डर मिस्ट्री मूवी आहे जो की शेवटपर्यंत तरी ट्रेलर बघितल्यानंतरही समजत नाही की कोणी काय केलं आहे व काय नाही. तर अशा प्रकारचा हा मूवी आहे बघा जो की डोकं फिरवून ठेवणार आहे. तर तुम्ही जर अशा टाईपच्या मूवीजमध्ये इंटरेस्टेड असाल तर नक्की या मूवीला एकदा चान्स देऊ शकता बघा. यापूर्वीही अशा टाईपचे मूवी येऊन गेले. मला वाटतं परेश मोकाशी सरांचा वाळवी हा मूवी होता जो की त्याची स्टोरी लाईन तर खूपच अलग होती बघा. एक शॉकिंग त्याचा म्हणता येईल की एंड होता चित्रपटाचा. अशा टाईपचा जर हा मूवी निघाला तर नक्कीच हाही मूवी बॉक्स ऑफिसवरती एक चांगली कमाई करेल असं माझं मत आहे. तर तुम्हाला ट्रेलर कसं वाटलं कसं नाही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा.